नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. देवाच्या पालखीच्या दर्शनासाठी गेलेल्या तीन मेंढपाळ तरुणांचा अपघाती मृत्यू. तिघेही मेंढपाळ निपाणी परिसरातील. कर्नाटकातील निपाणी परिसरातील कोगनोळी, गायकवाडी व पट्टणकोडीचे तीन मेंढपाळ देवाच्या पालखीच्या दर्शनासाठी दुचाकी वाहनावरून जात असताना झालेल्या अपघातामध्ये तिघांचा जागीच मृत्यू झाल्यामुळे निपाणी परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोगनोळी तालुका निपाणी येथील अनेक मेंढपाळांचे कळप सांगोला, पंढरपूर परिसरामध्ये चाऱ्यासाठी गेलेले आहेत. यामध्ये बिरू नवलापा kolekar राहणार कोगनोळी यांच्याही बकऱ्याचा कळप तसेच पट्टणकोडी व गायकवाडी येथीलही मेंढपाळांचा कळप या परिसरात आहे. रविवारी कवठे महांकाळ जिल्हा सांगली येथील बिरदेवाच्या पालखीचे दर्शन घेणे व प्रसाद घेण्यासाठी म्हणून हे तिघे तरुण पंढरपूरकडून सांगोला मार्गे कवठे महांकाळकडे निघालेले होते. यावेळी भरधाव वेगाने निघालेली कार MH 42 H 7993 या गाडीची मेंढपाळांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. ही धडक इतकी जोराची होती की ते तिघेही जागीच ठार झाल्याचे दिसून आले. यामध्ये बिरू नवलाप्पा kolekar वय वर्ष 21 राहणार कोगनोळी, विठ्ठल बिरू दिवटे वय वर्ष 17 राहणार गायकवाडवाडी, म्हाळाप्पा महादेव धनगर वय वर्ष 17 राहणार पट्टणकोडी असे मृत तरुणांची नावे असून हे तिघेही निपाणी परिसरातील आहेत. अपघात झाल्यानंतर कार चालक मात्र आपली गाडी सोडून पळून गेल्याचे दिसून येत होते. घटनास्थळी पोलिसांनी प्रत्यक्ष भेट देऊन पंचनामा करून मृतदेह रात्री उशिरा नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. ही घटना निपाणी परिसरात समजताच संपूर्ण धनगर समाज बांधवांच्या वतीने हळहळ व्यक्त होत होती. कोगनोळी येथील मृत बिरू kolekar यांच्या मृतदेहावर सकाळी 9 वाजता समस्त समाज बांधवांच्या वतीने अंत्यसंस्कार करण्यात आले. विशेष म्हणजे नियोजित मेहुण्या पाहुण्यांचा सुद्धा या अपघातामध्ये मृत्यू झाल्याचे दिसून आले. सांगोला जवळील धामणी या ठिकाणी झालेल्या या अपघातामध्ये नियोजित मेहुण्या पाहुण्यांचा एकाच वेळी मृत्यू झाल्याने दोन्ही गावामध्ये शोककळा पसरली होती. यामध्ये कोगनोळी येथील बिरू kolekar यांना गायकवाड येथील विठ्ठल दिवटे यांची बहीण देण्यात येणार होती. तशा प्रकारची त्यांची बोलणी चालणी सुद्धा झालेली होती. परंतु हे लग्न होण्यापूर्वीच या नियोजित मेहुण्या पाहुण्यांचा एकाच वेळी अपघाती मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त होत आहे. जनमत न्यूजसाठी नितीन धनवडेसह राज kolekar.